Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नागेवाडी कारखान्याची 3 कोटी 81 लाखांची फसवणूक, 32 जणांविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कारखान्यास ऊस वाहतुकीसाठी वाहने व कामगार पुरवतो असं सांगून केली फसवणूक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. नागेवाडी येथील भारती शुगर प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यास ऊस वाहतुकीसाठी वाहने व कामगार पुरवतो असं सांगून फसवणूक केल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात 32 जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तब्बल 3,81,55,200 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी Bharti sugars fuels private limited नागेवाडीचे शेती अधिकारी संजय जगन्नाथ मोहिते यांनी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या प्रकरणानं सर्वत्र खळबळ माजली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की गोरखनाथ इराप्पा गोपणे राहणार करेवाडी तालुका जत जिल्हा सांगली, सुखदेव कृष्णा करे राहणार तिकोंडी तालुका जत जिल्हा सांगली, रामू अप्पाराय बळू राहणार तिकोंडी तालुका जत जिल्हा सांगली, दामाजी बिराप्पा कोळेकर राहणार करेवाडी तालुका जत जिल्हा सांगली, बाळू अमोकसिद्ध माने राहणार करेवाडी तालुका जत, बबन हनुमंत कोळेकर राहणार करेवाडी तालुका जत, पाटलू बाबू तांबे राहणार तिकोंडी तालुका जत, संभाजी तायाप्पा गडदे राहणार पांडोझरी तालुका जत, अरुण जयराम लोहार राहणार तिकोंडी तालुका जत, आकाश प्रकाश बळूर राहणार तिकोंडी तालुका जत, चंद्रकांत रेखू राठोड राहणार नाळवडी तालुका जिल्हा बीड, यादव ज्ञानदेव चव्हाण राहणार नाळवडी तालुका जिल्हा बीड, गहिनीनाथ रावसाहेब नागरगोजे राहणार कन्हेवडगाव तालुका आष्टी जिल्हा बीड, रानू मर्णिक डोंगरे राहणार कोठारबन तालुका वडवणी जिल्हा बीड, शाहरुख रसूल मुढे राहणार कुर्दुवाडी तालुका माढा जिल्हा सोलापूर, भाग्यश्री संजय कवाडे राहणार सापटणे तालुका माढा जिल्हा सोलापूर, हनुमंत सुरेश सरडे राहणार सापटणे तालुका माढा जिल्हा सोलापूर, विक्रम अर्जुन ठावरे राहणार मंगळवेढा तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर, हनुमंत मल्हारी फलफले राहणार अंजनडोह, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. गणेश रमेश कुंभार राहणार सापटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नामदेव पुंडलिक भोरे राहणार टाकळी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. बालाजी श्रीकांत करळे राहणार कारंजा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. लक्ष्मण सौदागर गोरे राहणार करंजा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. प्रेमसिंग केशव चव्हाण राहणार तोडगाव, तालुका जिल्हा वाशिम. एकनाथ जेमा राठोड राहणार लोहशिगये, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. बाळू सूर्यभान मोरे राहणार भालूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. हरिभाऊ अंबादास दाभाडे राहणार भौरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. अवधूत सर्जेराव पाटील राहणार इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. कृष्णात शशिकांत पाटील राहणार निंबळक, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. प्रवीण भानुदास पाटील राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. अक्षय बजरंग पाटील राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. दुर्योधन शामराव सावंत राहणार बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. या सर्वांनी कारखान्यात वाहन व कामगार पुरवतो म्हणून फसवणूक केली आहे. यामध्ये 3,81,55,200 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे अधिक तपास करतायत. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.